श्रीराम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. बोलो श्री रामचंद्र की जय. भागवत शास्त्र आपण का ऐकावयास पाहिजे, याचा मनुष्य जीवनासाठी फायदा काय आहे, यावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. भागवत शास्त्र जे आहे हे मनुष्याला काळाच्या तोंडातून सोडवून सावध करते. काळ म्हणजे कोण? आपलं जे मरण आहे तोच काळ. काळ म्हणजे वेगळा काहीही नाही. जशी वाघीण आपल्या पिल्ल्याला अलगद तोंडामध्ये उचलून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी नेऊन सोडते, जो प्राणी जन्मला आहे तो मरणारच आहे, परंतु आपले मरण सुखकर व्हावे म्हणून भागवत शास्त्र यांचे श्रवण केल्यानंतर, ऐकल्यानंतर ते आपणास काळाच्या तोंडून, काळाच्या मुखातून सोडवते. भागवतामध्ये जी मुख्य कथा आहे ती भगवान श्रीकृष्णांची आहे आणि भगवान श्रीकृष्ण हे काळाचे काळ आहेत. मनुष्याने या मनुष्य जीवनामध्ये जर भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांच्यावरच जर आपले सर्वस्व सोपवले की त्याची चिंता, त्यांची जी चिंता आहे ते खुद्द भगवान स्वतः श्रीकृष्ण करतात. म्हणून आपण एकच म्हणायचं, श्री हरी शरणम मम, श्री कृष्णम शरणम मम, श्री हरी शरणम मम, श्री कृष्णम शरणम मम. बाबांनो, आपण आपले सर्वस्व जर भगवंतावर सोपवले तर आपणाला कोणत्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही, कारण करता करविता सर्व भगवंत आहे, आपल्या हातामध्ये काहीही नाही. जसे एखादे वादळ वारा सुटलेला आहे आणि त्या वाऱ्यामध्ये एखाद्या झाडाचे पान जसे हवेमध्ये आधार उडते, तरंगत राहते, त्याप्रमाणे भगवंत आपल्या मायेने या सर्व प्राणी मात्रांना भरकटत राहावे लागते. हे जे आपण त्रिगुणातीत आहेत, गुणाच्या मायेनुसार जी माया आहे ती आपणास भरकटायला लावते, इकडे तिकडे पळवते. जर आपण भगवंताच्या चरणी दृढ भक्ती ठेवून, दृढ विश्वास ठेवून भगवंताची भक्ती करत राहिलो, भगवंताला आपण एकच मागायचे, हे भगवंता माझे हाती आहे करावे चिंतन, तुम्ही कृपादान मज द्यावे. भगवंताला एकच मागायचं आपण, हे भगवंता, हे भगवान श्रीकृष्णा, हे देवा, माझ्या हातामध्ये फक्त तुमचं नाम संकीर्तन करणे एवढेच आहे. माझे क्षेम आणि कुशल हे सर्व तुमच्या हातामध्ये आहे. असे भगवंताला आपण सर्वस्व सोपवल्यानंतर भगवंत खुद आपली चिंता करतात. अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता भक्त होता. त्याने आपले सर्वस्व जीवन भगवान श्रीकृष्णावर सोपवले होते. ज्यावेळी परमपिता भीष्माचार्यांनी भीष्मांनी अर्जुनाला मारण्याची प्रतिज्ञा केली, त्यावेळी भगवान श्रीकृष्ण बेचैन होते. ते अर्जुनाला भेटण्यासाठी त्याच्या तंबूमध्ये गेले. तेव्हा अर्जुन शांतपणे झोपलेला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जागे केले आणि विचारले, हे अर्जुना, तू भीष्म प्रतिज्ञा ऐकली नाहीस का? तुला मृत्यूची चिंता नाही का? तेव्हा अर्जुन काय म्हणतो भगवंताला, हे भगवंता, मी चिंता कशाला करू? मी माझे जीवन, मी माझे सर्वस्व ज्या भगवान श्रीकृष्णांच्या चरणी अर्पण केलेले आहे, त्यांच्यावर सर्वस्व माझे सोपवलेले आहे. त्या भगवंताला माझी चिंता असेल, ते भगवंत जागे आहेत म्हणून मी निवांत झोपलेलो आहे. बाबांनो, आपल्या हातामध्ये काहीही नाही, करता करविता भगवंत आहे. म्हणून आपण विनाकारण चिंता न करता आपले कर्म करत राहा आणि भगवंतावर आपलं सर्वस्व सोपवून द्या. सांगण्याचे तात्पर्य, अर्जुनाप्रमाणे आपण सुद्धा भगवंतावर, भगवान श्रीकृष्णावर आपले सर्वस्व सोपवून देऊन आपले कर्म करत राहा आणि भगवंतावर दृढ विश्वास ठेवून आपली चिंता, आपलं क्षेम, कुशल सर्व काही त्या परमपिता परमेश्वरावर, भगवान श्रीकृष्णावर सोपवून द्या. कारण आपल्याला जन्माला घालणे आणि आपले सर्वस्व अंतकाल हा तो त्या भगवंताच्याच हातामध्ये असल्यामुळे आपण सर्वस्व त्यांच्यावर सोपवून द्यावे आणि त्यांचे नाम संकीर्तन करावे, म्हणजे आपल्या जीवाचे नक्कीच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. भागवताचा जो प्रथम स्कंद आहे ही अधिकार कथा आहे.
मनुष्याला कथेविषयी आवड निर्माण झाली आणि एकदा कथा ऐकण्याचा अधिकार प्राप्त झाला की मनुष्यांना कोणत्या तरी एखाद्या महात्म्याची म्हणजे संताची भेट होते. आपलं जर मन दुर्जन असेल, आपल्याला कथा ऐकण्याची आवड नसेल, आपलं मन इतरत्र भटकत असेल तर आपल्याला संत भेटणार नाहीत. संतव्रती झाली, कथेविषयी आवड निर्माण झाली, भगवंताच्या प्रेमाविषयी आवड निर्माण झाली की नक्कीच आपणाला संत भेटणार. मनुष्याने संसाराकडे कुठल्या दृष्टीने पाहावे हे संत शिकवतात. संसारातले, प्रपंचातले जे पदार्थ आहेत, ज्या काही वस्तू आहेत ते पाहण्यामध्ये आनंद आहे, भोगण्यामध्ये नाही. मनुष्याचा जो संसार आहे तो संसार, तो प्रपंच ईश्वर स्वरूप आहे. या जगाकडे प्रत्येक मनुष्याने ईश्वर स्वरूप म्हणून पाहावे, ईश्वर स्वरूप समजून पाहावे. भागवत इतके मधुर आहे की त्यांच्या गुणामुळे तुमचे मन आकर्षित होते. जे सुखदेव आहेत ते भागवताकडे आकर्षित होईल होतील यात काही नवल नाही. या ग्रंथाचा जो खरा अधिकारी आत्मरूप आहे, कारण भगवान श्रीकृष्ण हेच या ग्रंथाचे आत्मरूप असून ते सर्वांचे आत्मरूप आहेत. म्हणून सर्वांनी भागवत शास्त्र ऐकून आपले जीवन हे भगवंताच्या चरणी समर्पण करून आपल्या जीवाचे कल्याण करून घेणे जरुरी आहे.
कर्म करत असताना भगवंताचे नाम संकीर्तन करा आणि आपली जी कर्म आहेत ते मी न करतो असे समजून प्रभूची जी इच्छा आहे त्या प्रभूच्या इच्छेनुसार मी सर्व काही करतो आहे असे समजून भगवंत चरणी आपले कर्म अर्पण करा. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.